एखाद्या आईला जेवू घालून तृप्त केल्यापेक्षा तिच्या लेकराला जर जेवू घातलं ना तर तिचं महाराज भोजन न करता सुद्धा त्या आईचं मन समाधानी झाल्याशिवाय राहत नाही. हे की नाही? आपण नेहमी ऐकत असतो. तसं देवाचं नाव घेऊन देवाला आनंद वाटण्यापेक्षाही संतांचा उत्सव देवाला अतिप्रिय आहे आणि आपल्या फायद्याचा आहे. कशा करता? पुण्याच्या उत्सवाने आपलं गाव पवित्र होतं, आपलं गाव तीर्थ होतं, आपल्याला या जगामध्ये खऱ्या अर्थानं आनंद वाटत असतो. आपल्या दुःखातून निवृत्त होण्यासाठी ऐका या संतांची किमी आहे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. बारके नाही का कीर्तन? सुख हे पुण्याचं फल आहे आणि पाप हे दुःखाचं फल आहे. तुका म्हणे पापे जाती संताची जपे. तुम्ही बाजीराव स्वामी महाराजाच्या मंदिरात येऊन स्वामींचं नाव जरी घेतलं बरं का, तरी तुमच्या जीवनातलं दुःख म्हणजे पाप जातं, आणि दुसरा फायदा पापही जातं आणि पुण्यही भेटत. ते एका नामामध्ये एवढा फायदा फायदा ऐकताय, हा फक्त आणि फक्त त्यांच्या नामस्मरणाचा आहे. आज आपल्याला नाम या विषयावरतीच कीर्तन करायचं. वारकरी संप्रदायाचा दंडक आहे की पहिल्या दिवशी फक्त आणि फक्त भगवंताच्या नामाचं अलौकिक महात्म्य सांगितलं जात असतं, पण त्याही बरोबर पुण्यतिथीचाही पर्वकाळ आहे. प्रभू रामचंद्राचा सुद्धा अवताराचा हा पर्वकाळ आहे, अत्यंत सुंदर पर्वकाळ आहे. आणि अशा या सुंदर पर्वकाळावरती आलेली ही सेवा आहे. आपला चालू असलेला हा सप्ताह आहे. बारके नाही का, सगळ्यांची धावपळ धडपड या जगात एवढ्यासाठी असते, आमच्या जीवनात आम्हाला दुःख झालं नाही पाहिजे, आम्हाला सुख मिळालं पाहिजे, याकरता प्रत्येकाची धावपळ आहे महाराज. त्याच्यासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न करतो. शेवटचा मुद्दा सांगेल तुम्हाला, या विश्वात जीवन जगत असताना दुःख तोपर्यंत जाणार नाही आणि सुख आपल्याला तोपर्यंत भेटणार नाही जोपर्यंत संत किंवा देव यांना आपण जवळ करत नाही किंवा त्यांच्या जवळ जात नाही. तुकोबाराय सांगतात, फुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. बारके नाही का बरं का, दुःख देवाशिवाय नाही आणि सुख आपल्याला देवाशिवाय भेटू शकत नाही. देव नाही जीवन पूर्ण नाही. सोपं सोपं सांगतो, जास्त अवघड नाही. भरपूर मोठी नदी आहे पण किंमत कधी असते? पाणी असेल तर. भलं मोठं झाड आहे, किंमत कधी असते?
फळ असेल तर, फळ नाही झाडाला किंमत नाही, पाणी नाही नदीला किंमत नाही. पुढचं बोलू, भलं मोठं डोकं आहे मेंदूच नाही, माणसाला किंमत नाही. ऐकताय? काही गोष्टी जीवनात असल्याच पाहिजे, त्याच्याशिवाय जीवन पूर्ण नाही. त्यात पहिलं नाव देवाचं आहे. भरपूर उदाहरण आहे. महिला मंडळाची संख्या भरपूर आहे ना. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, एका गावामध्ये एक बाई, एवढी सुंदर बाई, एवढी सुंदर बाई, एवढी सुंदर बाई, त्या बाईसारखी बाई अख्ख्या गावात नाही. पण अरे पण लय अवघड असतो. तुकाराम महाराज म्हणले, नाक नाही तिने वाया गेली, काय करावी ती बत्तीस लक्षरी. ऐकताय मी बोलत नाही, तुकाराम महाराज सांगतात. अहो सगळं चांगलं आहे म्हणले, पण तिला बरं का अ अ नाकाचाच पत्त्या नाही. एखादी बाई म्हणून महाराज नाकाचं काय एवढं राहतं हो? नाक माणसाचं अत्यंत महत्वाचं इंद्रिय आहे. आजच्या कीर्तनात ध्यानात ठेवा. मागच्या लोकांनी खरं म्हणजे त्या पोरांना सांभाळायला पाहिजे, पण आता काय करायचं. तुम्हाला येतोय का आवाज? विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
नाक नाही तेने वाया गेली. नाक माणसाचं महिला मंडळ अत्यंत महत्वाचं इंद्रिय आहे, ध्यानात ठेवा. नाक अत्यंत महत्वाचं आहे. हा, तुम्हाला सांगू, माणूस या जगात कशामुळे सुंदर दिसतो? फार मनाचे कान करून ऐका, फक्त आणि फक्त नाकामुळे. अ काही तोंडाला लावल्या नाही महिला मंडळ. कशानं सुंदर दिसतो माणूस? फक्त आणि फक्त नाकामुळे. नाक नसेल ना तर मला असं वाटतं जसं त्या तुकोबाराय सांगतात वाया गेली, तसं जीवनामध्ये सगळं आहे पण देव नाही. खऱ्या अर्थानं महाराज आपल्याला किंमत नाही. तोपर्यंत समाधान नाही, तोपर्यंत सुख नाही. आपल्याला नितांत गरज जर सुख समाधानाची असेल ना, त्याकरता आपण काय केलं पाहिजे महाराज? परमात्म्याला आपलंसं केलं पाहिजे, भगवंताला आपलंसं केलं पाहिजे. तुकोबाराय सांगतात त्याच्याशिवाय या जगामध्ये माणसाला सुख भेटू शकत नाही. ज्ञानोबाच्या फार सुंदर ओव्या आहेत. कनेविन थोपटे कनशी लागली गणदाटे, काय करावी गोमटे ओसनगर. सगळं काही आहे पण महाराज ऐकताय, पाऊस चांगला झाला, पीक चांगलं आलं, हे मोठे मोठाले ताट, हे मोठे मोठाले कणस, पण एका कणसाला एक बी दाणा नाही, काय फायदा नाही, हे की नाही?
गाव सुंदर आहे, सगळे लोक शेतात राहायला गेले, त्या गावाला किंमत नाही. ऐकताय ना? तसा देव नाही. ज्ञानोबाराय सांगतात, आयुष्य विना लक्ष नाही, व्याकरणी चौखटा तर्की असे गाढा, अध्यात्म ज्ञानी पुढा जात्यान धुजो. आयुष्य विना लक्ष नाही, सगळं आहे पण त्याला आयुष्य नाही. तर मला असं वाटतं त्या शरीराला किंमत नाही. तसं जीवनामध्ये सगळं असेल पण देव नाही. खरं सांगतो तुम्हाला, आपल्या जीवनाला किंमत काही गोष्टी असल्या पाहिजे हो. मी गमतीनं सांगत असो, एखाद्या गरीबाचं लग्न असतं, त्या गरीबाच्या लग्नामध्ये असा सुंदर मंडप असला पाहिजे असं काही नाही. असलं नसलं तरी तुम्ही बोला, आपले भांडणं नाही काही नाही, मी पाहुणा आहे तुमचा, आहे की नाही? हो, एखाद्या गरीबाच्या लग्नामध्ये असा मंडप असला पाहिजे असं काही नाही, असलं नसलं तरी बोला की चालतंय. एखाद्या गरीबाच्या लग्नामध्ये वराडी कमी जास्त असली नसली तरी चालतंय. एखाद्या गरीबाच्या लग्नामध्ये मिष्टान्नाचं जेवण असलं पाहिजे असं काही नाही, असलं नसलं तरी चालतं. एखाद्या गरीबाच्या लग्नामध्ये डीजे ते कान फाडायचं ते काय असलं पाहिजे, त्याच्याशिवाय लग्न होत नाही असं थोडी काही, असलं नसलं तरी बोला बोला चालते. आणि एखाद्या गरीबाच्या लग्नामध्ये नवरदेव नवरी असली नसली, हा आहे की नाही, ते दोघं नसेल तर लग्न होणार नाही. तसं जीवनात सगळं आहे. ऐकताय ना महाराज, देव नाही जीवन पूर्ण नाही. ऐकताय? त्या परमात्म्याला आपलंस करण्यासाठी मानवी जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे? ऐका, परमात्म्याचं नामस्मरण आपण जीवनात केलं पाहिजे. दुःखातून वजा होण्यासाठी, आपण मोक्षापर्यंत जाण्यासाठी, आपलं काम सिद्धीला पूर्णत्वाकडे जाण्यासाठी, देव जीवनामध्ये मिळण्यासाठी आम्ही या जगात काय केलं पाहिजे? आजच्या कीर्तनात ध्यानात ठेवा. अंतकरणपूर्वक आपण भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. काय होणार नाही. उदाहरण ऐका, या जगातला होलसेल पापी, गोंड्यातला होलसेल पापी, त्याचं नाव आहे वाल्या कोळी. पण नारदांची भेट झाली, राम नाम नामस्मरण केलं, वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला, केले रामायण रामादी. काय पापी होता, लक्षात ठेवा. दुराचारी, अन्यायी, अत्याचारी असा जरी असला तरी महाराज वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. रामायण घडण्या अगोदर त्यानं रामायण लिहून ठेवलं. हा खरं म्हणजे नामस्मरणाचा फायदा आहे. काय होणार नाही. हजारो नाव आहेत, पण त्याही नावामध्ये ज्ञानोबारायांचा साधू संतांचा आग्रह हा आहे, पॉवरफुल नाव नामस्मरण जर कोणतं असेल, कोणतं नाव असेल ना, फक्त महाराज दोन नाव आहे. फक्त ज्ञानोबाराय आपल्याला विनंती करतायत, घ्यायचं नाही. गायक वादक महाराज टाळकरी माळकरी सगळे मोबाईलला हात लावायचं नाही.
हात जोडून विनंती करतो, एक तास फक्त, एक तासही पुढे राहिला आता, आहे की नाही, अगदी थोड्या वेळामध्ये. परंतु ते यंत्र लईच अवघड झालं, त्यांनी माणसं येडे करून टाकली. दिनेश महाराज शहाणी लहानी सगळी सारखे झाले त्याच्यात. एखाद्या पाहुण्याच्या घरी जावा आपण, एखाद्या पाहुण्याच्या घरी जावा आपण, त्याच्याशी बोलायला जातो आणि ते मोबाईलवर पाहतो. माणसाला असं वाटतं येताना तोंड जोडायचं मशीन घेऊन आलं असतं बरं झालं असतं. इतकं वैताग आणि एवढं टेन्शन ह्या मोबाईलचं झालेलं आहे. ऐकताय? मोबाईल बंद ठेवायचा. कीर्तनात अजून महत्वाची गोष्ट आहे, झोपायचं तर काही काम नाही म्हणा. सात ते नऊ कीर्तन आहे, अत्यंत सुंदर वेळ आहे. आणि शेवटची गो अत्यंत सुंदर सूचना आहे, ज्या ज्या वेळेला भजन होईल हाताने टाळी वाजवायची आणि मुखानं परमात्म्याचं नामचिंतन करायचं. आधुनिक काळ आहे, विज्ञान युग आहे, शिकलेली माणसं आहे. काही म्हणतील महाराज देव धर्म गंध माळवारी भजन कीर्तन परमार्थ या सगळ्या गोष्टीचा आणि मानवी जीवनाचा काय संबंध आहे, तो संबंध तुम्हाला महत्वाचा सांगून जाईल. खरं म्हणजे या जीवसृष्टीमध्ये ईश्वरानं माणूस म्हणून तुम्हा आम्हाला जन्माला घातलं ना, ते केवळ आणि केवळ एवढ्यासाठी. महाराज सांगतात या गोष्टी इतरांना कळत नाही, याची देही घडे देवाचे भजन, अनेक हे ज्ञान नाही कोठे. इतरांना परमार्थ करण्याचं ज्ञान नाही, ते ज्ञान या जगामध्ये माणसाला आहे. तेवढ्यासाठी देवाने आपल्याला जन्माला घातलेला आहे. देवे दिला देह, ईश्वरानं जन्माला घालत असताना एवढ्यासाठी जन्माला घातलं, बाकीच्यांना परमार्थ करण्याचं ज्ञान नाही. देवे दिला देह भजना गोमाटा. बाकीच्यांना या गोष्टी कळत नाही. मला तर खरं असं वाटतं तुमचं गाव खरंच भाग्यवान आहे. माझं बालपण, मी लहान होतो ना त्यावेळेला विट्याला हिंगण्याला स्वामीजी कीर्तनाला यायचे. मी खूप लहान होतो आणि बाबांचं वय भरपूर झालेलं होतं. मला एक अनुभव तुम्हाला सांगायचा आहे. मी मागच्या वेळेलाही सांगितलं, आताही सांगितलं. मी महाराजच झालो, कीर्तनकार झालो, ते केवळ आणि केवळ बाजीराव स्वामी अर्थात स्वामीजीमुळेच झालो. कशामुळे? लहानपणी त्यांची कीर्तनं ऐकायला भेटायची. ती कीर्तनं आताच्या कीर्तनासारखी चाटळ कीर्तनं नव्हती.
आता लोक ध्यानावर नाही का महाराज, लोक ध्यानावर नाही, मला मेळ लागा ना बरं का, मेळ नाही राहिला, मेळ नाही राहिला. मला सांगू काय कीर्तन होती स्वामीजी, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. थोर संत बहिणाबाई, ही चाल स्वामीजीची होती बरं का, ही चाल स्वामीजींची होती. आणि कोणताही अभंग असला, काही जरी असेल, त्याला करण्याचा आवाज कमी कर, साऊंडचा आवाज आहे, इथं मंडपात आवाज आहे. विठाला विठाला विठाला. स्वामीजी हे संत आपल्याला दिसायला आहेत, ऐकताय? पण आजच्या कीर्तनात मी तुम्हाला सांगून जाईन, ज्या अर्थी मी अभंग तसा घेतला असा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांना विचारलं, का हो तुम्ही कोण आहात? तेव्हा महाराज म्हणले, काय झालं माहिती? म्हणले, मी देव पाहण्यासाठी निघालो, देव पहावया गेलो, तेथे देवाचे होऊन ठेलो, मी देव झालो. अजून एक प्रमाण आहे, बीज बाजूने केली नाही आम्हा जन्म मरण नाही, आकाराशी कैसा ठाव, देह प्रत्यक्ष झाला देव. साधू संत महात्म्यांच्या नामस्मरणाची ताकद ही राहते. अहो ते माणूस न राहता ते या जगामध्ये साक्षात देव झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या गावाचं नाव, आपल्या गावाचं वैभव स्वामीजींच्या समाधीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील श्रद्धावान माणसं, स्वामीजीवरती प्रेम करणारी माणसं आपल्या गावामध्ये येतात. गणेश महाराजांमुळं स्वामीजींचं जन्मगाव आपल्याला माहिती नसेल, पण आता मागच्या काळात मी त्या गावात गेलो कीर्तनाला, यांच्यामुळेच गेलो. आनंद वाटला की ज्या गंगेचा तीर आहे, तापी नदीचा तीर आहे, अत्यंत सुंदर गाव, काय ना कमखेडा, हा मी जाऊन आलो तिथं, फार सुंदर. भारताची माती अत्यंत पवित्र आहे, म्हणूनच महाराष्ट्राची माती ही संत भूमी आहे, अत्यंत पवित्र भूमी आहे. आणि ती पवित्र भूमी, ऐकताय स्वामीजीचं महत्व दोन मिनिटात सांगतो तुम्हाला. स्वामीजीचं महत्व असं आहे, ते संत नाही राहिले, ते आता देव झाले. आणि या भूमीचं महात्म्य काय आहे माहिती? ज्या ठिकाणी संत राहतात त्या ठिकाणी देव आपण होऊन येतो, ध्यानात ठेवा. आणि संत या ठिकाणी आले की देव येतो, देव आले संत आले की तिथं भजन घडतं. हा त्रिवेणी संगम ज्या ठिकाणी घडतो की नाही त्याला तीर्थ असं म्हणतात. विठ्ठल.
म्हणून पत्रिकेमध्ये आहे की नाही माहिती नाही, पण असं लिहायचं तीर्थक्षेत्र गारज. काय लिहायचं? तीर्थक्षेत्र. तीर्थ म्हणजे काय? काय काय शब्द माहित नाही बरं का आपल्याला. लईच येड्याचा बाजार आहे, मागून आलं पुढे चाललं, काय कायला माहितीच नाही काय काय गोष्टी. म्हणायचं म्हणून म्हणायचं, बोलायचं म्हणून बोलायचं, बरोबर आहे. पण आजच्या कीर्तनात ध्यानात ठेवा, तीर्थ. आता लक्षात आलं तुम्हाला की तीर्थ कशाला म्हणतात? आता ऐका पुढचं, देव भक्त संत भजन ज्या ठिकाणी राहतं त्याला तीर्थक्षेत्र म्हणतात. आणि तीर्थ का म्हणावं त्याचं कारण आहे महाराज, देवाला सुद्धा पवित्र होण्यासाठी ज्या संतांच्या रजकणाची इच्छा असते, नाही का, देवाईची रज चरणीची माती धावत चालती मागे मागे, हे की नाही? परमात्मा यांच्या रजकणाची इच्छा करतो, देव यांच्या सेवेची इच्छा करतो महाराज. ऐका म्हणलं.
वासनेचे बीज जळूनी जावे, वासने.